चालू केली. नेमकं कुठं जायलंय पण? बिळत आहे का? सांभाळून बरं का रे.
इथं उभे नका राहू, ए, चला पुढं.
ए, बिळतच आहे का पण नक्की? सांभाळून हं.
होत नाही रे काम.
फोन का?
खांदू काय सांग.
इकडे दे.
हम्म. काय रे?
मी पकडायला मोकळा, माल दम लागला, मी काय पकडीन ते, बरोबर आहे की नाही?
अरे एवढं का? ए गावशे, आईचं एवढा.
मार पट्ट्या कर तिथं.
अरे एवढं काला खणलं?
ते बीळ मोकळं कर.
आईचं एवढं.
हॅलो. ए हॅलो हॅलो, हा मी ना साप पकडतोय, नंतर फोन करतो थांब तुला.
ए कुदळ घ्या ना रव्या.
करतो. साप पकडतोय साप, इकडे ये आनंद नगरीत ये पटकन. त्या भाऊंची व्हिडिओ चालू आहे. काय झालं नेमकं काय झालं?
बोल ना.
ते अंडे खाली बघ, ते काय आहे? भाऊंसाठी फोन कट, भाऊंची व्हिडिओ कट होत राहील.
नाही नाही, काय नाही, थांब.
त्यातच आहे का पण नक्की?
तो बीळ.
काय रे?
यार बीळ चुकलेले.
हा.
बीळ आहे ना मध्ये असेल, भुयारी असेल एक.
याच्या पंच याला फोन करतो.
नाही, नेमकं त्यातच आहे का पण?
हॅलो.